ज्या मुलांनी I B P S आदिवासी परीक्षेचे फॉर्म भरलेले असतील किंवा समोर आता B M C P M C येणार आहे त्या सर्वांसाठी बघा Marathi अचूक शब्द. आता I B P एसमध्ये Marathi अचूक शब्द विचारण्याची प्रथा आहे. आता ते अचूक शब्द कसे, कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे हे ओळखा, असे प्रश्न असतात. ठीक आहे ना. एकंदरीत प्रश्नांचं स्वरूप वेगवेगळं असते, त्यापैकी एक प्रश्न एक समजा हा पॅटर्न. आता परिस्थिती, आता आपल्याला परिस्थिती हा शब्द आपण रोज म्हणतो, तो कोणता शब्द बरोबर आहे सांगा बरं या ठिकाणी. परिस्थिती, परिस्थिती एक समजून घ्यायचं की शेवटचा जो अक्षर राहील शेवटचं ते कधीही असं दीर्घ राहील, कॅपिटल राहील, म्हणून हा शब्द आणि हा हे तीन शब्द आपण कट केले, मग राहिला हा. तर परिस्थिती असा जर असेल तर तीन जर समजा हे आले री स्थिती, तर हे दोन आधीचे समजा ऱ्हस्व आणि शेवटचं दीर्घ असा एक संकेत आहे. ठीक आहे ना. मग आता आपल्याला जर अभ्यास करायचा आहे कुठून कराल, तर अप्लाइड मराठीचं पुस्तक आहे माझं हे. या पुस्तकामध्ये अगदी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे पुस्तकात. हां, कुठेतरी पुस्तक आहे ते तुमच्या महाराष्ट्रामध्ये, तुमच्या कुठंतरी आहे. ज्या मुलांनी आदिवासी विभागाचे परि ज्या मुलांनी आदिवासी विभागाचे फॉर्म भरलेले आहेत किंवा समोर येणाऱ्या बी एम सी आणि पी एम सी आणि सगळ्या महानगरपालिकांचे फॉर्म भरलेले असतील किंवा I B P एसच्या कोणत्याही परीक्षेचे फॉर्म भरले असतील, तर मराठीमध्ये तुम्हाला समजून घ्या, Marathi अचूक शब्द हा प्रश्न ठरलेला असतोच. आणि एक नाही तर चार चार पाच पाच प्रश्न असे असतात, कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे किंवा चुकीचा लिहिलेला आहे किंवा कोणत्या वाक्यामध्ये शब्द चुकीचा किंवा अचूक आहे ते ओळखा, असं असते. मग आता हा शब्द आहे परिस्थिती, तर यापैकी कोणता बरोबर आहे? मग आता हा शब्द आपण रोज वापरतो, रोज लिहितो, पण तो कदाचित चुकीचा लिहित असू. आता आपल्याला बरोबर लिहायचा आहे, समजून घ्यायचा आहे. वाचनाने या गोष्टी येतात, समजून घ्या. Marathi मंडळाच्या नियमानुसार शेवटचं जे अक्षर आहे ते कधीही कॅपिटल असावं, म्हणजेच त्या नियमानुसार हे तीन शब्द कटले आपले. मग राहिले हे दोन परिस्थिती. तर परिस्थिती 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 हा जो स्थि आहे ना हा पटकन निघून जातो. परिस्थिती तो असं लांबत नाही, आणि लांबत नसल्या कारणानं तो ते दोन शब्द ऱ्हस्व आणि हा दीर्घ ठरतो. म्हणून उत्तर कोणता आहे? डी करेक्ट आहे. आता असे किती शब्द पाठ कराल?
आणि कोणते कराल, कारण पेपरला तर कोणता येऊ शकतो. त्यासाठी आपलं हे I B P S पुस्तक आहे, I B P S applied Marathi, हे पुस्तक प्रत्येकांकडे असणं आवश्यक आहे. आता या पुस्तकाच्या भरपूर हजारो प्रती आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपण दिलेले आहेत पोरांना. आता या पु-, हे पुस्तक अगदी मुखपाठ व्हावं, तोंडपाठ व्हावं म्हणून त्यावर आपण एक एक्झामसुद्धा घेतो आहे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी, शुक्रवार येतो. एकतीस मेला फोनवरच, तुमच्या फोनवरच ॲप, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये या पुस्तकावर पूर्ण एक टेस्ट आहे शंभर मार्कांची, आणि या पुस्तकात जेवढं मटेरियल आहे याच पुस्तकातले प्रश्न येणार आहे, किंवा या पुस्तकात जे शब्दार्थ असतील त्या शब्दार्थांवर आम्ही प्रश्न बनवू नवीन आणि ते तुम्हाला देऊ. त्यावर बक्षीससुद्धा आहे. एकदम खाली जो नंबर दिलेला आहे ना, यावर एक काम करा, यावर टेस्ट टेस्ट इन्फो असा मॅसेज करा. टेस्ट इन्फो हा जो नंबर दिलेला आहे सेवन सिक्सवाला, यावर टेस्ट इन्फो असा मॅसेज करा आणि मग ऑफिसमधून तुम्हाला एक पी डी एफ मिळेल, एक व्हिडिओ मिळेल, त्यामध्ये सगळं दिलेलं असेल की बाबा पेपर कसा होईल, कुठे होईल, किती मार्कांचा असेल, बक्षीस किती असेल, दहा हजार रुपयांचं पहिलं बक्षीस आहे, अशी किती बक्षीसं असेल, हे सगळं त्या पी डी एफमध्ये आहे, ते तुम्ही मागवू शकता. ठीक आहे ना. आणि हा आणि ह्या टेस्ट देण्याचा टेस्ट देण्याचा फायदा कोणता आहे, आपलं टेस्टच्या ईर्ष्येना का असो ना, हे पुस्तक पूर्ण पाठ होऊन जाते. मग तुम्हाला कोणताही प्रश्न आला, समजा खाली चार शब्द दिलेले आहेत, त्यांपैकी Marathi प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेले, आता हे एक दोन तीन चार शब्द आहे. आता आता आपण उज्ज्वल, सुनील, अजित, रवी हे आपल्या मित्रांचे नावं असतात, आपल्यापैकी कोणाचे नावं असतील, आता आपण लिहितो कसे त्यावर डिपेंड आहे. आणि हेच पेपरला इथे सुद्धा उज्ज्वल, आता जेव्हा आपण उज्ज्वल लिहितो तेव्हा भरपूर लोक फक्त असेच लिहितात, हे चुकीचं आहे. उज्ज्वल, उज्ज्वल हा शब्द असा लिहायला पाहिजे, उज्ज्वल, उज-, डबल ज असला पाहिजे. आपण इंग्लिशमध्ये सुद्धा असं डबल ज लिहा, डबल जे लिहायला पाहिजे, उज्ज्वल. सुनील, सुनील जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपण जर बघितलं तर सुनील, सुनील बघितलं तर हा शब्द चांगला वाटतो, करेक्ट वाटतो, ब्युटी, ब्युटिफुल वाटतो, पण हा चुकीचा आहे, हा करेक्ट आहे, सुनील असं लिहायला पाहिजे. तसंच अजित, आता अजित, अजित मात्र तुम्हाला असा लिहायला पाहिजे, हा बरोबर आहे आणि हा अजित चुकीचा आहे. मग हे पाठ करायचे आहे आपल्याला, पाठ करायचे म्हणजे हे काही पाठ नाही करावं लागत, पण त्याचा सराव जर केला, वाचन जर करत राहिलो, हे पुस्तक जर वाचत राहिलो आपण, अशी अनेक पुस्तकं वाचत राहिलो, तर ॲक्च्युली हे पहिलं पुस्तक आहे, पहिलं आणि एकमेव पुस्तक आहे अख्ख्या महाराष्ट्रात जे I B P एसचा कोर पॅटर्न शिकवते मराठीतलं. त्याचप्रमाणे हे इंग्लिश पुस्तक पण आहे, I B P S applied English, ठीक आहे. तर तुम्ही घेऊ शकता, महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी अवेलेबल आहेच ॲक्च्युली पुस्तक. आणि जर नसेल तुमच्याकडे पुस्तक, ते संपलेलं असेल स्टॉल्सवरून, तर तुम्ही त्या एक छोटीशी परीक्षा फी आहे पन्नास रुपये, त्यात तुम्हाला पेपर पण देता येतो आणि ही ई बुक पण मिळते एकतीस तारखेपर्यंत, ठीक आहे ना. म्हणजे एकंदरीत चांगली गोष्ट आहे. तर आता अज इथे कसा मग उज्ज्वल चुकला, इथे सुनील चुकला, इथे अजित चुकला, आता रवी कसं लिहाल?
जेव्हा आपण रवींद्र लिहितो तेव्हा असं लिहायला पाहिजे, पण जेव्हा रवी लिहितो, रवी हे असं लिहितो आपण, रविवार, सॉरी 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 हा रवी पण चुकलेला आहे, ॲक्च्युली रवी पण चुकलेला आहे. हा रवी असा असा रविवार असं लिहितो आपण, पण जेव्हा रवी लिहायचं काम येते तेव्हा आपल्याला असं लिहावं लागते, हे समजून घ्या. रवींद्र पण आपल्याला असं लिहावं लागते. हा रवी चुकलेला आहे, हा रवी बरोबर आहे. रविवार म्हटलं तर तर हा बरोबर आहे. रवी इथं जर समजा रविवार असता तर मग बरोबर राहिलं असतं, पण नाव जर लिहिलं आपण रवी तर ते असं लिहायला पाहिजे, समजलं ना. म्हणून कोणतं किती चुकलेलं आहे, तो काय म्हणतो प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेलेले आहे, तर हा चुकलाच, हाय चुकलाच, हाय चुकलाच, सर्व शब्द चुकीचे आहे. रवी, रवी हा असाच लिहायला पाहिजे, समजलं. चलो, खाली चार शब्द दिलेले आहेत, त्यांपैकी Marathi प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेले. प्राप्ती, स्थानिक, द्रोही, सक्ती. आता असे आपण पुस्त शब्द भरपूर वेळा वापरतो आणि लिहितो सुद्धा, पत्रव्यवहार करतो, काही शब्द लिहितो, काही कॉपी करून लिहितो, तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे की प्राप्ती, प्राप्ती हा शब्द असा लिहायला पाहिजे. हे ते पेपरमध्ये आणि चार चार पाच पाच प्रश्नांना येते, मार्कांना येते. पाच प्रश्न म्हणजे दहा मार्क, दहा मार्क म्हणजे जर ते दहा मार्क्स गेले आपले तर नोकरी गेली समजा, आणि जर दहा मार्क्स ते आले तर नोकरीचे चान्सेस आहे हे समजा. आणि म्हणून हे किती महत्त्वाचं पुस्तक आहे किंवा किती महत्त्वाचा कोर्स आहे, कोर्स पण आहे आपला ABC Education App course पण आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये सगळं दिलेलं आहे अगदी, ठीक आहे ना. स्थानिक प्राप्ती हे बरोबर आहे. स्थानिक लिहिताना मात्र तुम्हाला स्थानिक असं लिहायचं आहे, स्थानिक, समजलं. द्रोही, द्रोही तुम्हाला असंच लिहायचं आहे, हे बरोबर आहे. आणि सक्ती लिहिताना सक्ती, सक्ती लिहिताना असं लिहायचं, समजलं. आणि म्हणून तुम्हाला या गोष्टी शिकून घ्यायच्या आहे मित्रांनो, या गोष्टी आपल्या पुस्तकात दिलेल्या आहे. प्राप्ती इथं काय म्हणतो तो, किती शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिले गेले, हा नाही लिहिला, हा नाही लिहिला, हा लिहिला, हा नाही लिहिला, म्हणजे फक्त एकच प्रश्न लिहिला, एकच शब्द लिहिला गेलेला आहे. म्हणून तो एक म्हणजे ए नाही, एक कुठे आहे ते बघायचं, A B C D E पैकी एक कुठे आहे सी मध्ये, तर मग सी उत्तर करेक्ट आहे. खाली चार शब्द दिलेले आहेत, त्यापैकी Marathi प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिला गेलेले आहे. अस्थि, दीक्षा, प्रवृत्ती, परीक्षा, हे कसं कराल? तर Marathi महामंडळाचा नियम आहे, जो शब्द शेवट येणार तो कधीही दीर्घ असला पाहिजे. दीर्घ तुम्ही कधीही पहा, कुठेही पहा, बघा किती, इथेच पहा ना, हा बघा दीर्घ शब्द आहे, हा बघा दीर्घ आहे, दीर्घ आहे, हा दीर्घ आहे, आहे की नाही? शेवट जे आहे ते दीर्घच असायला पाहिजे. आणि मग म्हणून अस्थि हा शब्द असा असायला पाहिजे. काही काही शब्द रसो पण येतात, ते अपवादात्मक आहे, ते आपण शिकवलेलंच आहे ॲक्च्युली समोर. दीक्षा, दीक्षा मात्र असाच शब्द लिहायला पाहिजे. हा दीक्षा चांगला वाटतो बघायला, पाहायला मस्त वाटतो हा दीक्षा, कसं वाटतं बुवा ह्याच शब्द बरोबर आहे, पण तो शब्द चुकीचा आहे. हा दीक्षा बरोबर आहे. प्रवृत्ती, प्रवृत्ती हा असा पाहिजे, म्हणजे कॅपिटल पाहिजे, मोठा पाहिजे. परीक्षा, अनेक लोक मला समजत नाही, अनेक लोक परीक्षा शब्द असा लिहितात, हे चुकीचं आहे ना, हा शब्द चुकीचा आहे. परीक्षा हा असाच लिहायला पाहिजे, शब्द असाच लिहायला पाहिजे, ठीक आहे ना. आणि म्हणून मग किती शब्द प्रमाणानुसार लिहिले गेलेले आहे, तर दीक्षा लिहिलं आणि बघ हे तर चुकलंच, हे चुकलं, हा हे चुकला, म्हणजे फक्त एकच शब्द परी प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला आहे, तो कोणता, तर दीक्षा. समजून घ्या. आणि मग तो एक ओघानं ए मध्ये आला म्हणून तो बरोबर आहे. हा एक जर इथे आला असता तर मग हा बरोबर राहिला असता. ओके, खाली चार शब्द दिलेले आहे, त्यापैकी Marathi प्रमाण भाषेनुसार किती शब्द लिहिले गेलेले आहेत हे बघायचं, प्रश्न वाचायचा नीट, कारण कधी कधी काय होते, खालील इतके शब्द दिलेले आहेत यापैकी कोणता शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिला गेलेला आहे किंवा कोणता शब्द लिहिला गेलेला नाही असं विचारलं जाते. आणि म्हणून तारांबळ उडते अशा वेळेस आपल्याला. कृती, पुन्हा तोच नियम, तर कृती आपल्याला असा लिहायला पाहिजे, मंत्री आपल्याला असा लिहायला पाहिजे, मंत्री असा लिहायला पाहिजे, वास्तू आपल्याला असा लिहायला पाहिजे, भीती बरोबर आहे, भीती, निधी, निधी असा लिहायला पाहिजे, भीती बरोबर आहे, फक्त एकच एकच शब्द करेक्ट आहे, ठीक आहे. हा पण तोच, किती शब्द प्रमाण भाषेनुसार लिहिले गेले. क्रीडा, आता क्रीडा हे असं चांगलं दिसते पाहायला, पण हे चुकीचं आहे. क्रीडा शब्द तुम्हाला असाच लिहायला पाहिजे, क्रीडा, दीक्षा, कधी हे कॅपिटल असायला पाहिजे. दुर्वा, दुर्वा, आता दुर्वाचा काय नियम आहे, दुर्वा हे असं चांगलं दिसते पाहायला, भरपूर लोक असंच लिहिते, परंतु तो दुर्वा असा लिहायला पाहिजे, दुर्वा, दुर्वा का बरं, कारण समोर रफार आहे ना, बघा समा समोर जो रफार आहे, पुढच्या शब्दावर जर रफार असला तर तुम्हाला मागची जी वेलांटी आहे, उकार आहे, उकार ही उकार आहे, ठीक आहे, तर ती कधीही कॅपिटलच लिहायला पाहिजे, कारण कॅपिटलच तुम्हाला ते समोर, जसं पूर्व लिहितो आपण, पूर्व पूर्व लिहितो किंवा स्फूर्ती लिहितो, पूर्ण लिहितो, बघा पूर्ण, स्फूर्ती, चूर्ण, जीर्ण, मूर्खता, पूर्वी, तीर्थ, भरपूर शब्द आहे, ठीक आहे ना. तीर्थ काही पण लिहा तुम्ही, सूर्य, तुम्ही सूर्य लिहाल तर सूर्य म्हणजे बघा कधी तुम्हाला हे बघा हे सगळं कॅपिटल आहे की नाही, दीर्घ आहे. पण अपवाद अपवाद पण आहे, जेव्हा हा दोन अक्षरी असतो तेव्हाच तो दीर्घ असतो, पण तीन अक्षरी असेल तर किंवा चार पाच अक्षरी असेल तर मग तो बघा दुर्लक्ष, दुर्लक्षी, दुर्गुण, दुर्गुणी, चतुर्थी, शुचिर्भूत, शु शु शुचिर, ची ची ची, शुचिर्भूत, म्हणजे हे शब्द तुम्हाला समजायला पाहिजे.
अप. आणि हे कसं आहे, याचे जर तुम्ही नियम वाचले तर आम्हाला पूर्ण नियम सांगा, नियम सांगितले ना हे सगळं तुम्ही मॅट होऊन जाल, तुम्ही मराठीला घाबराल. हे नियम नसतं लागत. चांगल्या कादंबऱ्या वाचायच्या, संपादकीय पेजेस रोज वाचायचे लोकसत्ताचे, ठीक आहे, आणि नाटकं वाचायची चांगल्या लेखकांचे, चांगल्या प्रकाशनांचे. ते लोक एकदम झिरो एरर ठेवतात. झिरो एरर ही एक फ्रेज आहे, याचा अर्थ होतो कमीत कमी चुका किंवा चूक नसणे अजिबात, त्याला म्हटलं तर झिरो एरर. तर आपल्याला झिरो एरर करायचं असेल तर समजून घ्या आपल्याला काय करायचं आहे, वाचन अधिक वाढवायचं आहे. वाचन कराल तरच I B P एसच्या मराठीमध्ये उत्तर बरोबर लिहू शकाल. आणि जर तुम्ही अजिबात वाचन करणार नाही, तुम्ही म्हणाल की सर आता वेळ आहे का वाचन करण्याचा, कादंबऱ्या पुस्तकं वाचायचा, तर वाचा. कादंबऱ्या नका वाचू, पण डेली पेपर्स वाचा, न्यूज पेपर्स तर वाचाच वाचा. आणि तोही असा नका वाचू लोकल, तो लोकलवाले काही करते, तुझे लोकलवाल्यांना काय घेणं देणं नसते, ते त्यांना फक्त बातमी पाहिजे, स्वस्त टाईपरायटर असते, पटकन जाऊ द्या. पण मोठ्या पेपरमध्ये कसं असते, ते जबाबदारीनं लिहितात, संपादक तो जबाबदार असतो, त्याचं नाव चालते महाराष्ट्रात, म्हणून तो काना मात्रा वेलांटी उकारपासून काढून टाकतो, प्युरिफाय तुम्हाला देतो. महाराष्ट्र टाइम्स झालं म्हणजे मटा समजा, किंवा लोकसत्ता वगैरे चांगले पेपर असतात, ठीक आहे ना. इंग्लिशमध्ये जर पाहायचं असेल तर द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस वगैरे, ठीक आहे. मग आता तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या पाहिजे की दुर्वा हा शब्द बरोबर आहे, क्रीडाही बरोबर आहे, रवींद्र रवींद्र हा शब्द बरं स्वर्गीय हा शब्द बरोबर आहे, रवींद्र हा शब्द बरोबर आहे. बघा रवी लिहिताना असं लिहा, रवींद्र असं लिहा, आणि रविश सॉरी रविवार असा लिहा, ठीक आहे ना, समजून घ्या. मी मगाशी तुम्हाला बहुतेक रवींद्र सांगतो, याच्यात पाहून गेलं एकदा एकदा मी एकदा कन्फर्म करून सांगतो तुम्हाला. मी कम्युनिटीवर एक मेसेज टाकून देईल रवींद्रचा, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं कन्फ्युजन दूर होऊन जाईल. तेही बघा स्वर्गीय बरोबर आहे, ठीक आहे. तर एक दोन तीन, एक दोन तीन बरोबर, चार सर्व शब्द बरोबर आहे. कदाचित हा उत्तर हे उत्तर येऊ शकते रवींद्र असं असेल तर, ठीक आहे. बहुतांश तो असाच असायला पाहिजे रवींद्र. जेव्हा रवी लिहितो ना तेव्हा असा लिहायचा, रवी म्हणजे सूर्य लिहितो तेव्हा असा लिहायचा, रवी म्हणजे नाव लिहितो एखाद्या माणसाचं तेव्हा असं लिहायचं, असा तो शब्द आहे. असे अनेक नियम आहेत. आशीर्वाद, आता आशीर्वाद, पूर्ती, उर्मी, कीर्ती, तीर्थयात्रा, मूर्त असे अनेक शब्द या पुस्तकात दिलेले आहे आपल्या I B P S applied Marathi या पुस्तकात. ही टेस्ट देणं आवश्यक काय माहिती आहे का तुम्हाला, की ही टेस्ट देण्याच्या बहाण्याने का असो ना आपण ते पूर्ण पुस्तक स्कॅन करून टाकू आपल्या डोक्यामध्ये, आणि मग मराठीचा कोणताही प्रश्न असला मग येऊन जाईल. पुस्तकात लिंगवचन नाही आहे, पण लिंगवचनाची एक वेगळी पी डी एफ मी देऊन ठेवतो, म्हणजे ती वाचा, त्यातले शब्द येणार, त्यातल्या त्याच्यातल्या शब्दांवर प्रश्न बनवू आम्ही. म्हणून लिंगवचन पण होऊन जाते आपलं, त्यानिमित्तानं भरपूर गोष्टी होऊन जातात. हे हे टेस्ट झाली की मग इंग्लिशवर टेस्ट आहे शब्दार्थांवर, तेही बघू आपण.
पुन्हा तो शब्द, किती शब्द लिहिले गेलेले आहेत. महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन असं नसते लिहायला लागत, महाराष्ट्रीय शब्द बरोबर आहे. महाराष्ट्रीयन आपण वापरतो पण तो शब्द इंग्लिश शब्द आहे. I am Maharashtrian किंवा he is he is a Maharashtrian artist, ठीक आहे, it is okay in English. But when you talk in Marathi you call you you have to call only Maharashtriya, Maharashtriya, बस संपला विषय. महाराष्ट्रीय न नका लिहू, कारण मराठीमध्ये फक्त महाराष्ट्रीय लिहा. भक्ती लिहिताना भक्ती असं लिहा, असं लिहा, भक्ती. माननीय बरोबर आहे. समाप्ती, समाप्ती असं लिहा. जिवंत बरोबर आहे, जिवंत बरोबर. बघा दोन गोष्टी आहे, जिवंत हे शब्द बरोबर आहे आणि जीवन जर लिहिलं जीवन तर शब्द हा बरोबर आहे, ठीक आहे. असं मग आता इथे जिवंत बरोबर आहे, माननीय बरोबर आहे, दोन शब्द बरोबर आहे, तर चुकलेच समजा आहे ना, दोन शब्द बरोबर आहे, ई उत्तर करेक्ट आहे आपलं. लक्षात. तोच तो तोच तो एकच प्रकार पाहिला आपण या ठिकाणी. नंतर मग आपण अनेक प्रकार पाहू आणि प्रकार बघितलेले आहे आपल्या या ॲपमध्ये, ॲपच्या कोर्समध्ये तुम्ही तो कोर्स पण घेऊ शकता. सध्या एक लाईव्ह पण बॅच चालू आहे रात्री नऊ वाजताची. सगळी इन्क्वायरी तुम्ही त्या डिस्क्रिप्शनला जो नंबर दिलेला आहे सेवन सिक्सवाला त्यावर करू शकता. तो ऑफिसचा नंबर आहे, तो नंबर सेव्ह करून ठेवून द्यायचा ABC EDUCATION म्हणून, ठीक आहे ना. भूमी लिहिताना मात्र भूमी असा लिहायला पाहिजे, भू कॅपिटल असावा, दोन्ही कॅपिटल असावे. शासकीय लिहिताना शासकीय हा असा लिहायला पाहिजे, शासकीय. हे शब्द रोजचे आहे, पण आता त्या शब्दांकडे पाहण्याची दृष्टी बदलवा, जरा बदलवा. आपल्याला एक्झाम द्यायची आहे, आपण स्टुडंट्स आहोत, ठीक आहे ना. कारण हेच प्रश्न TCS ला पण येते आणि असेच शब्द काही शब्द मग एम पी एस सीला पण येतात, ठीक आहे ना. आता I B P S T C S हे तर कॉमनच आहे. शत्रू लिहिताना शत्रू असं लिहा, शत्रू, संगीत, आणि हे आपल्या कामात तर पडतेच, पण आपल्या आयुष्याच्या कामात पडते. Marathi इंग्लिश आपण आपल्या आयुष्याला लागलेलं आहे ना, आपल्याला आपल्या लहान मुलांना पण शिकवावं लागेल. तुम्हाला मुलं होतील काही दिवसांनी, ते मोठे होतील, त्यांना पण शिकवता आलं पाहिजे की बा हे बरोबर आहे, हे चूक आहे. म्हणून तरी आपण आता हे नॉलेज घेऊन घ्यावं, ठीक आहे ना. संगीत चुकीचं आहे, शत्रू चुकीचं, शासकीय चुकीचं, भूमी चुकीचं, म्हणजे म्हणजे सर्व शब्द चुकीचे आहेत, हा एक ऑप्शन आहे, ठीक आहे. असे अनेक प्रश्न बघायचे आहे. खाली शब्द दिलेले आहे, कोणते प्रमाण भाषेनुसार लिहिले गेले. कोट्याधीश, कोट आपण पाहतो कोट्यावधी, कोट्याधीश, कोट्याधीश म्हणतात ते, लिहिताना कोट्य आहे, कोट्य लिहिताना काय आहे, कोट्य, म्हणून कोट्या नाही आहे, कुट्य तर आहेच नाही, चूक. कोट्या पण नाही आहे, कोट्या नाही आहे, कोट्या नाही आहे, राहिला कोणता फक्त कोट्यधीश, कोट्यवधी, कोट्यवधी हा शब्द ओरिजिनल कसा आहे, कोट्यवधी, कोट्यावधी नाही, कोट्यावधी पैसे जमा केला त्यांना, त्यांना कोट्यावधी जमवली, कोट्याधीश आहे तो चूक, कोट्य, कोट्यधीश, कोट्यधीश शब्द बरोबर.
इथे इथे तोच नियम, कार्यालयीन बरोबर आहे, न्यायाधीश बरोबर आहे, प्राचीन हेही बरोबर आहे, नवनीत, नवनीत तूप हेही बरोबर आहे, नवनीत म्हणजे तूप होते, तूप. नवीन मात्र चुकीचा आहे, हा नवीन शब्द असा पाहिजे होता, हा शब्द चुकीचा आहे. ठीक आहे, म्हणजेच इथे फक्त इथे बघा, इथे ऑप्शन नाही आहे, ते इथे हे पाच ऑप्शन आहे. कधी कधी प्रश्न असा येतो असा येतो म्हणजे चार ऑप चार हा इथून इथपर्यंत प्रश्नच झाला, ऑप्शन्स तर हे आहे खालचे. कधी कधी ह्या असे प्रश्न येऊ शकतात, म्हणून कन्फ्यूज होते आपलं, आपण कन्फ्यूज होतं कामा नाही, कंटेंट एकच असतो ॲक्च्युली. ठीक आहे, हे मित्रांसोबत पोहोचवा, मित्रांपर्यंत पोहोचवा. एक्झामला जास्तीत जास्त मुलांनी बसा, दहा हजार बक्षीस आहे पहिलं, नंतर मग पाच हजार आहे, तीन हजार आहे, मग चौथ्या बक्षीस, चौथ्या नंबरपासून अनेक बक्षीस आहे. अनेक म्हणजे जेवढे मार्क्स तुम्हाला मिळतील त्या परीक्षेमध्ये तेवढे टक्के तुम्हाला ऑफर मिळेल, कोणते जो कोर्स हवा असेल तो. म्हणजे इतकी मोठी संधी आपल्याला फक्त छोट्याशा पन्नास रुपये फीमध्ये भेटणार आहे. आणि हा उपक्रम आम्ही का सुरू केला की हे पुस्तक तुमच्या खडानखडा पाठ व्हावं, ज्या काही त्रुट्या असेल त्या पुस्तकात त्या आम्ही दुरुस्त तुम्हाला करूनच सांगू, ॲक्च्युली फरक नाही पडत, परंतु जिथं काही त्रुट्या असेल तो प्रश्न येणार नाही आणि याच पुस्तकातले प्रश्न येणार आहे परीक्षेला, म्हणून हे सोपं आहे. म्हणून तुम्हाला परिचयाची ती टेस्ट असेल आणि तुमचा तुमचं ते पूर्ण पुस्तक पाठ होऊन जाईल. ठीक आहे, चलो मित्रांसोबत पहा आणि तुमच्या काही क्वेरी असेल तर ऑफिसच्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि कमेंट करून से समोर शेअर करू शकता. Thank you.